हाय फ्रेंड्स, तर तुम्हाला माहीतच आहे की अशा प्रकारचे बाजारामध्ये गल्ले गुडलक भेटतात आणि त्याच्यामध्ये आपण पैसे सेव्हिंग करण्यासाठी असे वापरत असतो आणि मॉलमध्ये वगैरे खूप ठिकाणी असतात, पण तरीसुद्धा तुमचे पैसे काही टिकत नाही, कारण असे इझिली फाटल्या जातात आणि एवढे काय कॉस्टली नसतात. म्हणून तुम्ही जेव्हा गरज पडेल, म्हणजे इतकी गरजेची पण गरज नसली तरी पण तुम्ही ते फोडून त्यातले पैसे काढत असतात. तर चला मग असा गल्ला बनवू आपण ज्याचं फोडायचं मनच होणार नाही आणि तो भरेपर्यंत आपल्याला तो भरल्यावर पण फोडावा वाटणार नाही, असा गल्ला बनवूया. चला मग सुरुवात करूया. तर सगळ्यात आधी ही एक वाटी होती माझ्याकडं आणि हे एक मी मडकं घेतलं होतं, वेगळ्या कारणासाठी घेतलं होतं, पण त्याचा काय तसा उपयोग झाला नाही. मग मी असं ठरवलं याचं काहीतरी करावं आणि ऑलरेडी थोडंसं फुटलेलं होतं आणि इथं क्रॅक पण गेलेले आहे आणि बघू शकता एवढंसं मडकं आहे. हे प्लास्टिकची अशीच वाटी होती जी मी बाकीच्या कामांसाठी वापरायचे, कलर वगैरे. तर ही याच्यावर अशी अशी ठेवली होती मी, ती परफेक्ट बसली. म्हणलं ही अशी पण बसू शकते, मग मी अशी बसून बघितली. तर आता असं आपल्याला हे पॅक करायचं आहे आणि थोडंसं वर्क करायचं आहे आपल्याला या गुडलकवर. तर आता मी एक चिमटा गरम करायला ठेवला आहे. इथं आपल्याला जसं ह्या प्रकारे जसं होल आहे तसं आता मी इथं करून आणते, मग पुढे व्हिडिओ स्टार्ट करू. तर तुम्ही बघू शकता इथं अशा पद्धतीने मी होल पाडून आणलं आहे. एक कॉईन घेतला आहे 10 रुपयाचा, तो असा टाकून बघितला, तो छान असा जाते आणि आपण थोडंसं कवर करून घ्यायचं आहे छान शेप असं, फक्त कॉईनला जागा राहिली पाहिजे. आणि एक साईडला मी इथे ना आपलं व्हाईट सिमेंट असतं ते इथं कालून घेतलेलं आहे, वॉलपुट्टी पण म्हणतात त्याला. आता आपल्याला इझिली फक्त हे असं ठेवून द्यायचं आहे. त्याच्या आधी हे थोडं जे सिमेंट आहे ते आपल्याला साईडने लावून घ्यायचं आहे. बघू शकता अशा पद्धतीने लावलं आहे, हे असं ठेवून द्यायचं आहे आणि असं लावून घ्यायचं आहे.
बिग बॉस बघितलं का?
नाही.
आकार देण्यासाठी असंच थोडं डिझाईन वगैरे करून घेतलं. तुम्ही काही पण करू शकता, बाकीचं एवढं काही इम्पॉर्टंट नाही, फक्त आपल्या गल्ला इम्पॉर्टंट आहे. आणि बघा असं पद्धतीने मी पूर्ण त्याला प्लेन करून घेतलं. आता याला थोडंसं वाळून देते, मग पेंट करूया.
दुसऱ्या दिवशी मस्त आपलं हे गुडलक गल्ला वाळून गेला होता. नंतर मी घसणी घेतली, त्याने खरवडून घेतलं, कारण जे एक्स्ट्राचे ते निघून जावं म्हणून. नंतर माझ्याकडे जे कलर होते त्याने मी याच्यावर पेंटिंग करायला घेतली. मस्त आणि सुंदर मी इथं गल्ला बनवलेला आहे. कसा वाटला मला नक्की सांगा. आता तुम्हाला तोडावंसं पण वाटणार नाही हा गल्ला, बरोबर आहे ना? चला मग हे बघा, अशा पद्धतीने आपण आपली सेविंग करायची आहे. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि कमेंट करायला विसरू नका.